खूप टेन्शन आलंय, आता मी काय करू, परीक्षा जवळ आली आहे, माझा काहीच अभ्यास झाला नाही, फिजिक्स खूप अवघड जातो, केमिस्ट्री जमत नाही, मॅथमध्ये इंटिग्रेशन जमत नाही, काय करावं ते कळत नाही, रात्र रात्र जागून अभ्यास करत असतो तरी अभ्यास होत नाही, खूप टेन्शन आलंय. असे बारावीमध्ये शिकत असलेल्या अनेक विद्यार्थ्यांना वाटत असेल. अशीच काहीशी स्थिती दहावीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची पण असेल. मग या प्रॉब्लेमचे समाधान काय? आपल्याकडे आता दोनच पर्याय आहे. पहिला म्हणजे लढायचे आणि दुसरा म्हणजे रडत बसायचे. दोन्ही पर्याय तुमच्यासाठी खुले आहे. जर पहिला पर्याय स्वीकारला तर तुमचे जिंकण्याचे चान्स जास्त असतात आणि दुसरा स्वीकारला तर हरण्याचे चान्स जास्त असतात. तुम्ही कितीही टेन्शन घेतलं, खाणं पिणं सोडलं, शॉर्टकट रचला की कुणीतरी येईन आपल्याला मदत करायला, तर हार निश्चित आहे. तुमचे शंभर टक्के एफर्ट्स देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो वेळ शिल्लक आहे त्याचे प्रॉपर नियोजन करा. प्रत्येक आठवडा, प्रत्येक दिवस, प्रत्येक तासाचे प्लॅनिंग करा. केलेले प्लॅनिंग आत्मसात करा. दहा मिनिट सुद्धा वाया जाऊ देऊ नये. एक एक मिनिट एका एका मार्क सारखे समजा. एक एक मार्क तुमचे मेरिटमध्ये घेऊन जाऊ शकते असा विचार करा. तुम्ही शंभर टक्के मेहनत केली की रिझल्ट तुमचाच आहे. रडण्यापेक्षा केलेले बरे.